कसं आहे, रानटी. रानटी त्याला खर्च वगैरे कमी आहे म्हणून आपण लावलेले.
बरं बरं
आणि माणसं काय होतं, विचारून विचारून परत द्राक्षाची प्रोसेस ह्याला करतात.
करते, मग त्याचा फायदा होतो द्राक्षाची प्रोसेस केली ह्याला?
परत हो, फायदा होतोय, नाही असं नाही, फायदा चांगला होतोय.
मग मी काय म्हणतोय, आपण डाळिंबाला आबादतो, द्राक्षाला आबादतो, त्याच धर्तीवरती सीताफळाला जर आबादलं, कष्ट केलं.
हो, आभारलं 100%. मग कसं एक नंबर मग ते खर्च
मग तुम्ही का आता एवढं बाग छाटली, सगळं केलंय, मग थोडं स्प्रे वाढलावं लागतं. मी म्हणतो आता 15 दिवसाला किंवा 8 दिवसाला तुम्ही स्प्रे घेताय, 4 दिवसात एखादं वातावरण खराब झालंय तर मग बुरशीनाशक.
नाही नाही, वाढवलेत की स्प्रे वगैरे. हो. नाही नाही, चौथ्या दिवशी आहेच की तसा स्प्रे बुरशीनाशक.
आता कुजीचा प्रॉब्लेम दिसतोय का ना आपल्याला, काळं पडलंय
नाही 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 नाही, काळं पडूनच सेटिंग होते ते.
म्हणजे ही काय होतंय, ही मग काळं पडतं, नंतर त्याचं फळ बनतं.
काय कोज नाही, कोज नाही. हे काळं पडून हे गळून जाणार आणि मग हे असं फळ तयार होणार.
हां, आणि फळ ही
हा, ही सेटिंग आहे आता.
म्हणजे ह्याच्या पाठीमागची गाठ आहे ती फळ आहे.
हा, सेटिंग आहे, फळं आहे ती. ते कोजलेलं नाही किंवा काय नाही, काळं पडूनच ते.
बरं बरं. मला काय म्हणायचं, आपलं नरकळी मादी कळी डाळिंबाला कसं एकदम लाल भडक झाडं सगळे होते ते, असं त्या प्रमाणात त्याला कळी निघते का?
हा हा, कोजले. आता ते बघा ना तुम्ही, तीन तीन कळी आहे इथे, एक कळी, दोन, तीन, चार, पाच, सहा,
मग खूपच. एका फांदीवर किती फळं सेट होत्यात?
एक, दोन, तीन.
एका फांदीवर?
हा, तीन चार तीन चार पाय एका फांदीला.
होय. किती वर्षाची बाग? चौथं वर्ष होय.
हे चौथं वर्ष,
मग तुम्ही आंतरपिकं काय घेतली असेल की त्याच्यात?
3 वर्ष चालू होती आंतर. गेल्या वर्षात आंतरपीक काय घेतलेलं नाही, पूर्णपणे ताणावर सोडलं ह्याला.
ह्याला फक्त उन्हाळ्यातला ताण बसणं गरजेचं आहे.
उन्हाळ्यातला ताण बसणं गरजेचं, हा करायचं नाही.
उन्हाळ्यात मध्ये पिकं काय करायची नाही ती.
सेटिंग भरपूर आहे. एवढं झालं तरी चकार झालं, 15-20 किलो माल जरी झाला ना झाडावर पहिल्या वर्षी.
मग जर सेटिंग चांगलं झालं एका झाडावर, हां, मग एका झाडावर 1 कॅरेट गरीवर धरला चांगला आपण आबादलो तर 1 कॅरेट म्हणजे 20 किलो माल झाला.
हो, एक कॅरेट पहिल्या वर्षी आबादलं तर 20 किलो माल झाला.
मग साधारण मार्केट काय सापडणार ह्याला?
आता 600 झाड एकरी बसली.
एकरी 600 झाड, मार्केट काय बसतंय?
सोयाबीन 12 टनाच्या आसपास निघाल, 10 टन निघाला.
बरं, एकरी 10 टन निघला लमसम, एकरी 10 टन निघला तर ॲव्हरेज काय राहते?
एक आवरेज 60ला कमी तर येत नाही.
दर 60ला कमी येत नाही.
हां,
मग 10 टन निघला, 60 रुपये गेलं, 6 लाख रुपये झालं.
हो, 6 लाख रुपये एकर.
तुमचा लाख रुपये तुमच्या ह्याच्यावर बोलल्यावर लाख रुपये खर्च नाही.
हो, लाख रुपये खरं.
मग कुठली बाग एवढं पैसे, डाळिंब एवढं देऊ शकत नाही, द्राक्ष एवढी देऊ शकत नाही, कुठलंच फळबाग देऊ शकत नाही.
गेल. हो, देत नाही.
मग चांगलं आहे की. मग तुम्ही काय म्हणताय की बाबा काढून टाकायचा विचारात आहे.
सेटिंगचा प्रॉब्लेम आहे तर गेल्या वर्षी ती सेटिंग झालं नाही, आता यंदा सेटिंग व्हायलाच पाहिजे ती झाड.
बरं, गेल्या वर्षी सेटिंग झालं नाही, मग ऑफ रेटला आपण धरू शकतो का ह्याला?
हो, नाही नाही नाही, एकच सीझन, एकच वर्षात नाही एकदा.
का एकदा धरा असं बाकीच्या डाळिंबासारखं आपण पाऊस वाढलेला आहे.
हो, नाही नाही नाही, डाळिंबासारखं नाही बाबा, जानेवारी.